जे एक दोन दिवसापूर्वी बदलापूरमध्ये जी घटना घडली किंवा या चिमुकलीवरती जो अत्याचार झालेला आहे तो अत्यंत निषेधार्ह आहे. आणि या ठिकाणी मी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वच शासनकर्त्यांकडं किंवा जे काही या समाजामध्ये राजकीय सामाजिक जीवन जगतात किंवा न्यायपालिकेकडं एक मागणी माझी एक लोकप्रतिनिधी किंवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून असेल की सातत्यानं अशा घटना ज्या घडत आहेत या घटनाला कायमचा जर लगाम लावायचा असेल तर तातडीनं घटना घडल्या घडल्या भर चौकामध्ये फाशी देण्याचं या ठिकाणी न्याय असावा, अशा पद्धतीचं धोरण या ठिकाणी सर्वच राज्यकर्त्यांनी, समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींनी, न्यायपालिकेने हा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत असे जे कृत्य करणारी व्यक्ती आहेत.